काय नशीबच लागतं अशी बायको मिळायला हो. सकाळ सकाळ हरभऱ्याची उसळ आणि चुलीवरची केली बरं का उसळ, बघा काळी झारकडे झाली या. आणि आराच्या भाकरी बिकरी मस्त पैकी जेवण चालाय आणि झणझणीत अशी केली बरं का. ह्यांचं चालाय ऊस ऊस करायला. आव.
काय?
काय म्हणते मी, काय चालू आहे तुमचं?
काय खाऊ दे की पोटाला, काय तू किरकिर चालू आहे.
पोटाला नाही बरोबर आहे, पोटाला खाऊ दे घे, खायला बदली मी काय म्हणत नाही, पण केलेलं सांगते वा. चालले तर या कामाला.
बरं भरायला.
बोरं भरायला आज कॅरेट पॅकिंग, बॉक्स पॅकिंग दोन्ही पण आहे. कसं आहे माहिती आहे का, मीच वरडत होती जावं की जरा कामाला, बाहेरची कामं बघा थोडी ना. आता रेग्युलर चालली आता तर मलाच वाईट वाटायला लागलंय. ह्यांना स्वतःहून म्हणते एखाद्या दिवशी सुट्टी काढत जावा, तर नाही म्हणते. तर काम हे असतंय, काम करावं लागतं या. एकदा जर घरी थांबलं की मग परत कामाला जावं वाटत नाही. होय.
हा, परत कामाला कोण म्हणजे एकदा घरी थांबल्यावर कोणालाच जाऊ वाटत नाही कामाला.
तसंच आहे की व. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, मी आता म्हणली तुम्हाला नशिबान लागते अशी बायको मिळायला, पण खरंच माझंच नशीब आहे बरं का असा नवरा भेटायला. कारण एवढं कामाला जाते तर कामाला जायच्या अगोदर घरी पण मला ही करते तर म्हणजे कामात मदत करू लागते. तर एवढं भारी वाटतं ना. लसूण लाव लागितला, मला येत नव्हतं बरं का ती लसूण लावायला. ती त्यांनीच म्हणलं लाव असा, म्हणजे वळीनं ती लावायचा. ती मला एवढं त्यातलं माहीत नव्हतं बरंचसं. मी लसूण लावताना कुणाला बघितलं नव्हतं, फक्त लसूण मी आयता माझ्या माहेरनं आणत होती, म्हणजे माझी आई देत होती बरं का मला. अजून तिनं लावला या, खुरपण केलंय त्याचं, असा एवढा मस्त आलाय ना. खरंच मलाच म्हणत होती तू लावला का नाही, लावला या बरं का. आणि उगवून यायला पण लागलाय हाय ना हो? सकाळीच ह्याने गेलत रानात आणि बघून आले तर उगवून आला का नाही.
आला आला, उगवून आला. कर चालू झालं तर उगवून यायला.
बरं, हरभरा केलेला फायदा झाला ना. हरभऱ्याची उसळ केली बघा मित्रांनो मस्त पैकी अशी.
कशाला एकात घेऊन खाल्लेलं परवडलं असतं.
का व?
त्या हरभर काय परवडलेलं नाही.
आता हरभरा लावलेलं, आता चूक कुणाचे तुम्ही सांगा बरं का, कमेंट करून सांगा. हरभऱ्याला लागत नाही जास्त पाणी, आणि पाण्यावर पाणी पाण्यावर पाणी. ज्यावेळेस कळलं अण्णाला, अण्णा मला म्हणलं की 3 पाण्यात अवघ्या हरभरा निघतो. आणि तुम्ही काय केलं?
माझं चालू आहे जेवण.
चालाय जेवण.
हा.
चूक दाखवली ना तसं करते तर. पण पाणी जास्त झालं त्यामुळं काय झालं, जी म्हणजे वेल असते तर ती पसरत गेलं आणि ती काय?
वेल ना डाळा म्हणा.
हा, ढाळा ढाळा ती पसरला आणि ती पाणी जास्त झाल्यामुळं ती नुसतं फुटतच राहिलं. पण हरभऱ्याची भाजी तयार झाली है ना.
हा.
हरभऱ्याची भाजी गावभर केलती, म्हणजे खुडून नेली. काय आमचं घर पहिलंच गळतंय.
त्यामुळं जरा खराब झाली त्यामुळं.
खराब झाली म्हणजे अशी बोलायचं काम ना, जेवढं कष्ट केलं तेवढं वाईट गेलं.
असू द्या, आता नवीन सांगायचं झालं तर अण्णानं पण हरभरा केला या. हरभरा एवढा मस्त आलाय म्हणलं, आणि फुलं लागायच्या अगोदरच आईनं भाजी खुडाय चालू केली या. मला म्हणत होती तुला वेळ भेटला तर तू पण ये, तुला तर मी देणारच आहे, पण तुला वेळ भेटला तर तू पण ये. आता आवाज झाला, तुम्ही म्हणचाल आवाज कशाचा आहे, तर ब्लास्टिंग ह्यांना माहित आहे बघा, आमच्या शेजारीच विहीर चालू आहे आणि ते आमची पाहुणी जायती बघा, त्यांनी विहीर विहीर खोदाय चालू केली आहे ना.
ब्लास्टिंग विहीर चालू आहे.
म्हणजे शेतीसाठी पाणी लागतं मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, नुसती जमीनच हाय, रान पिकवायचं आहे ही म्हणून जमत नाही. शेती आली की त्याला भांडवल पाणी लागतं या, त्यामुळं विहीर खोदाय चालू आहे बरं का. तर विषय काय होता भाजीचा, हरभऱ्याची भाजी. ओ मला तर ओली लय खावटते या.
हा.
बघा एक दोन दिवस जाऊ देत असला तर.
हम्म.
नाहीच नाहीच म्हणते आता या, 2 दिवसासाठी जाती म्हणते या. अवघ्या 2 दिवसात किती भाजी करून आणीन मी, नाहीच म्हणते आता या.
नाही गेली तर चांगलंच भाजी काय तू खातच ना.
अहो मी खात नाही ओली खायला, काय मला नको म्हणताय का, वाळली भाजी मी खात नाही तसं गरगटा ती करून, पण अशी सुकी भाजी केली की मला आवडती की. आणि तुम्हाला माहित नाही काय, एवढं देव धराम करताय. आता चिचणीची जत्रा जवळ आली, ती भोगी करायला लागती, परत ना सवासणीला लागती, माहित नाही हो तुम्हाला? हा
तुला माहेरला जायसाठी तीच भाजी लागते असं काय नसतं.
म्हणजे तुम्ही एकात आणू शकताय काय कसलं?
आपल्या
आव आला योगा योग. आणि घरचं ऐकत नाही मित्रांनो, कसं असतंय घरचं ती घरचंच असतंय, विकतचं पैसे देऊन सुद्धा एवढं एवढं थोडंच येतं. म्हणून म्हणते आणती खुडून तर <coughs> नाही म्हणते आता या.
इथं घरी आपल्या
नुसतं घाम यायला लागला, एवढं तिखट झालंय झणझणीत. तर मस्तपैकी देवपूजा ती केली, तुम्हाला मी दाखवते बरं का, एवढं भारी वाटायला लागले. तर बघा या ही देवपूजा केली मस्तपैकी. तर तुम्ही म्हणचाल तर मूर्त्या काय जास्त नाही त्या बरं का, जे काय असतील ते देव ताईच्या घरी येतं, त्यामुळं तिथं चांगली पूजा केली.
आपल्या
मी आपलं साधी थोडी तेवढीच पूजा केली आहे.
आज
आज सोमवार आहे, वार सुद्धा ध्यानात राही नाही तर कामाला जाते तर तेव्हापासून, कारण मी गुरुवार धरायला लागले मार्गशीर्ष महिन्यापासून गुरुवार करायला चालू केले होतं या.
काय झालं म्हणता ना, ह्या खोकल्याचं तर काय कळ नाही, गारवे नव्हते व तसं.
आडोळशे झाड आपल्या दारात आहे, पालक हात जागी तोडून.
तुमचं मस्त बरोबर आहे की आडोशाची पानं मी खाल्ली पाहिजे ती, पण मला खाऊ वाटायला पाहिजे होती की. कसं असतं माहिती आहे का, माणूस गेले माणसाची किंमत कळते, ती आज मला कळून चुकलं. या मामा होतं त्यावेळेस मला असाच खोकला लागला ना मामा, आता जुनी माणसं, जुन्या माणसापाशी खायचं पान कात चुना ते असायचं बरं का, सगळं काय असेल ते त्यांच्याजवळ मटेरियल असायचं, ते अडकिता पहिला. ज्यावेळेस मला खोकला लागायचा त्यावेळेस मामा स्वतः जाऊन आणून पिवळी आडोशाची पानं मला त्या पाना खायच्या पानात घालून मला द्यायचं पान बनवून. म्हणजे कसं आहे, मला ती कडू असल्यामुळं खाऊ वाटायचं नाही, तरी मला तसं करून द्यायचं आणि मला खायला लावायचं. कसं आहे बघितलं का, झाले ना आठवण. अहो कसं आहे माहिती आहे का, माणसं जाते ती पण आठवणी तशाच राहते, त्या माणसाला आठवते ती. एवढं वाईट वाटतं व खरंच बरं का ह्यांना.
मित्रांनो, जेवा या, माझं चालू आहे जेवण, हिचं चालू आहे हाय हे संभाषण, पण जेवा या.
तुम्ही आता एवढं झाली जेवण संपलं की आता बोलवायला लागलाय का जेवायला.
नाही.
तर एक असं भारी झाले बरं का, काय झालंय माहिती आहे का, लाईट आहे बरं का, पण लाईट डिम आहे, त्यामुळं आम्ही काय स्वयंपाक काय असेल ती चुलीवर करतो या. त्या लाईट नसल्यामुळं चुलीवरचं तर ह्यांना जेवण खाय भेटायला लागलं या. रात्रीच म्हणत होतं, एवढं भारी वाटतंय ना ते रोज शिगडीवर शिगडीची भाकर सहसा कडक होत नाही, आणि आता आराला भाकरी लावून करते तर एवढं भारी त्यांना वाटतंय की मला म्हणते आता बघ बरं आता ह्या भाकरीची चव बघ, आणि तू शिगडी करत होती ती पण चपाती अक्षरशः ती भाकर होत होती बरं का. त्यांना तर काय म्हणायचं आहे, होत होती का नव्हती?
होत होतीच घे, पण हे आता कसं आहे, चुलीवरला स्वयंपाक.
मस्त वाटतंय बरं का चुलीवरचा स्वयंपाक.
आता इथनं पुढं चुलच ठेवायची देशी खरं देशी.
आणि खरंच बरं का आता बदलत चाललंय सगळे, गॅस आल्या, शिगड्या आल्या. आणि मला पण खोटं सांगत नाही बरं का, माझं स्वतःच म्हणलं तर ना मला ना चुलीवर ससा करूच वाटत नाही, कारण ती धूर लागतो, ती करायला त्रास होतो. पण नाही सवय लागल्यावर पण आहे बरं का, 4-5 दिवस सलग झालं करते तर आता काय सुद्धा वाटत नाही. तर तुम्ही म्हणचाल बरं का कविता ताई पूजा करते त्या तिथं सगळं देव आहे तर म्हणल्यावर तुझं तर काय कारण होतं. पण कसं असतं माहिती आहे का, त्यांनी पूजा केली म्हणून मला पण काय वाईट वाटत नाही. सगळं एक विचार असलं तरी तीच म्हणल्या काय तू पण थोडी पूजा मांड, कारण घर कसं बिन देवांचं योग्य वाटत नाही आणि देवाला देव असला घर प्रसन्न राहतं, एकदम भारी असं वाटतं बरं का. त्या मोठे त्या मानानं त्यांचं म्हणजे बरोबरच आहे बरं का, ते त्यांचं करायचं ते कर्तव्य ती करते, ते आपण पण केलं पाहिजे बरं का. जरा पटपट बोलून गेली त्यामुळं तसं झालं. तर झालं बघा ह्यांचं जेवण पण मस्तपैकी सगळं झाले, चालले आता. आता आज बजावून सांगितलंय बरं का, कारण एवढं बॉक्स भरायला येते बरं का, पण बोरं काय घरी आणत नाही तर, कारण पोरगी लहान आहे.
पिशवी दे. बरं आणत नाही. हम्म.
मला म्हणते तर तुझ्या खाण्यामुळं लिकरू आजारी पडू नये. एकतर गारवा आहे आणि त्यात आपण बोर म्हणलं ना लिक्विड जास्त आहे ना हो.
सर्दी होती हो बोरा.
सर्दी होती मग त्यामुळं असं काय घ्या असं, त्यामुळं आणत नाही तर. आज काय पण करून बोरं आणा बरं का.
हम्म. पिशवी दिली तर बोर आणणार नाही, पिशवी दिली तर कशाला आणतोय बोर?
इतकी पिशवी म्हणजे कॅरीबॅग पिशवी दे म्हणून म्हणलं, पिशवी म्हणल्यावर
कॅरी बॅग नाही, मोठी पिशवी ती गच्च बनवून आणतो, असे 10 किलो बोर आणतो.
आणता काय?
हं.
एवढी कोण खायचं 10 किलो बरं?
तू खा की, तुला काय अडचण आहे?
मग एकदम 10 किलोचीच बरं आणायला लागला बाय.
एकदा जाणार होती, सारखं आणायचं असतं काय?
बघा, नुसतं म्हणू नका मला, व्हिडिओ मध्ये मी मग सकाळ उठून दाखवणार आहे.
हम्म.
आणा बघू किती आणते तर किती नाही. खोटं बोलते तर त्यांचं काय ऐकताय तर चला.
दे पिशवी. खोटं बोलत नाही.